Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि हो, आपल्या रेसिपीला स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. तर तुम्ही ओळखलेच असेल की आज मी कोणती रेसिपी बनवत आहे. तर चला तर मग वेळ न घालवता आपल्या रेसिपीला आता आपण स्टार्ट करूया. तुम्हाला तर सांगायची काहीच गरज नाही की मी कोणती रेसिपी बनवत आहे, तर तुम्ही ओळखलेच असेल ना. तर मी काय केले, जी रेसिपी बनवायची तर त्यासाठी काय केले, सर्वात आधी इथे मी म्हणजे एक ते दीड भोपळा आहे ना, तर मी काय केले, चिरून घेतलाय. म्हणजे त्याची जी आतमधला गाभा आहे तो पूर्ण काढून घेतलाय. फक्त मधला साईड काढून घ्यायची आणि वरचे जे आहे ते का ठेवायचं आहे. तर मी काय केले, पूर्ण कट वगैरे करून धुवून आहे ना दोन शिट्टी करून घेतलेले आहे. ते चांगल्यापैकी बॉईल झालेले आहे. आपला जे भोपळा आहे ना, त्याला मी चांगल्यापैकी बॉईल करून घेतलेला आहे. तर त्याच कुकरमध्ये आता काय करते, तुम्ही पाहिलं असेल, इथं मी घेतलेली आहे तुरीची डाळ. फक्त तुरीच्या डाळीचीच मी जी आहे ना दालचा बनवते. तर तुम्ही पाहू शकता, तुरीची डाळ घेतलेली आहे एक वाटी आणि काय केले, पूर्ण निवडून वगैरे घेतल्याच्या नंतर त्याला मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतल्याच्या नंतर कुकरमध्ये ॲड केलेलं आहे. आणि कुकरमध्ये ॲड केल्याच्या नंतर तुम्ही पाहिलं असेल तीन ते चार हिरवी मिरची, त्याला पण मी काय केले, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच डाळीमध्ये तीन ते चार हिरवी मिरची ॲड केल्याच्या नंतर तीन ते चार टोमॅटो आहे ना, ते पण काय केले, धुतल्याच्या नंतर असं गोल राऊंड शेपमध्ये कट करून घेतलेलं आहे. तर पण तुम्ही इथं पाहिलं असेल की मी डाळीमध्ये ज्यावेळेस मला डाळ बॉईल करून घ्यायची असते ना, त्यावेळेस मी काय करते, जी टोमॅटो आहे त्याला मी गोल शेपमध्येच कापून घेते. तर तुम्ही इथं पाहिलं असेल टोमॅटो पण ॲड केले आणि त्याच्यासोबतच मी काय केले, थोडीशी अर्धा चमचा हळद टाकली आणि त्याच्यासोबत एक चमचा मी इथे घेतलेला आहे धना पावडर. आणि धना पावडर टाकल्याच्या नंतर मेथीची भाजी अर्धी गड्डी आणि छोटी जी आहे ना आंबट चोखाची भाजी, तिला काय केले मी म्हणजे निवडून वगैरे घेतली आणि त्यालाच काय केले, कट म्हणजे कापून घेतली. तुम्ही पाहिलं असेल की बारीक चिरल्याच्या नंतर आहे ना, अ, काय करायचं त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे, जेणेकरून काय होतं की पावसाळ्यात आहे ना, अ, पावसाळ्यातच नाही पण प्रत्येक वेळेस काय होतं की खूप माती वगैरे असते, तर मग आपण चांगल्यापैकी धुवून घ्यायची. आता काय केलं, धुतल्याच्या नंतर आहे ना दोन्ही भाज्या मी एकत्र धुतल्यात आणि नंतर मग मी त्या डाळीमध्ये ॲड केले. आता काय केले, अ, सगळं एकसारखं मिश्रण तयार करतो. म्हणजे काय होतं की डाळ आपण अ, कुकरमध्ये ॲड केली ना की डाळ लगेचच खाली लागते, तर मग ते चिकटल्या जाते. तर काय करायचं, चमच्याच्या साहाय्याने ना पूर्ण असं काढून घ्यायचे आणि एकसारखं मिश्रण तयार करायचं. आणि त्याच्यामध्ये मी काय केलं, जवळपास फक्त एवढ्या एक वाटी डाळे डाळीला ना एकच तांब्या पाणी टाकला होता, ते भरपूर झालं, त्याच्यामध्ये ते शिज अ, शिजल्या गेले. आणि तुम्ही इकडं पाहू शकता चिंच जी आहेत ना, जवळपास चिंचेचा एक गोळा घेतलाय, त्याला मी भिजायला ठेवलेला आहे, तर ते दहा मिनिटाच्या नंतर चांगल्यापैकी भिजल्या जाईल. आणि दुसरीकडे मी काय केले, एक किलोचा भात टाकलेला आहे. तर अ, तुम्ही तर पाहू शकता भाताला पण चांगल्यापैकी तडका वगैरे दिलेला आहे. तर आपली डाळ पण जी आहे ना ती बॉईल झालेली आहे आणि भात पण आहे तर तो शिजत आहे दुसरीकडे, म्हणजे दुसऱ्या गॅसवरती. आता आपण काय करूया, डाळीला तडका देण्यासाठी म्हणजे सॉरी दालचीला तडका देण्यासाठी आपण काय करतोय, एक मोठं पातेलं घेतले, त्या पातेल्यामध्ये एक वाटी तेल घेतले. अ, तेल जास्त घेते कारण का की काय होतं की डाळीमध्ये तेल दिसत नाही आणि टेस्ट हवी ना, त्यासाठी काय करते, एक वाटी तेल घेतले, त्याच्यामध्ये दोन ते तीन तमालपत्र ॲड केलेली. आता तमाल अ, तेल चांगल्यापैकी तापले तर तमालपत्र पण चांगल्यापैकी अ, तापल्या गेलेले. इकडे तुम्ही डाळ पाहू शकता कशा प्रकारे आपली डाळ शिजलेली आहे. आणि काय केले, अ, दोन कांदे आहेत ना त्याला पण मी अ, गोल राऊंड शेपमध्ये कट करून घेतले. तुम्ही तर पाहू शकता आकार त्याचा कसा आहे. दालचा जर बनवायचं म्हणलं ना की अशा प्रकारेच तुम्ही अ, कांदा ठेवा, कारण छान वाटतो. तर मी काय केले, गोल राऊंड शेपमध्ये कांदा जे आहे ना तर चांगल्यापैकी त्याला पण काय केले, लाईट गोल्डन होईपर्यंत तेलामध्ये परतून घेतले. आणि आपला कांदा जे आहे ना तर परतून झालाय. आता त्याच्यामध्ये व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला. अ, इथं मी घेतलेले आहे दोन मोठे चमचे इथे मी घेतलेले आहे लसणाची पेस्ट, त्याच्यासोबतच दोन मोठे चमचे मी घेतलेले आहे आल्याची पेस्ट. तुम्ही इथं पाहू शकता. आता हे काय करायचे, मसाले जे आपले आहे ना प्रत्येकच तुम्ही पाहताच माझ्या व्हिडिओमध्ये की मी काय करते, चांगल्यापैकी मसाला जी आहे ना परतून घेते, की जेणेकरून आपली रेसिपीला खूप असा छा छान स्वाद येईल आणि टेस्ट येण्यासाठी मसाला चांगल्यापैकी भाजला गेला तरच आपली रेसिपी छान होते बरं का. ते तुम्ही पाहू शकता. अ, पाच ते सहा मिनिटं मी काय केले, आलं लसणाची पेस्ट आधी तेलामध्ये अ, परतून घेतली आणि त्याच्यामध्ये आता जे आपले मसाले आहे बेसिक मसाले ते ॲड करत आहे. होममेड मसाला मी टाकला आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा टाकलेले आहे हळद, एक ते दोन चमचे इथे मी घेतलेले आहे अ, मटण मसाला. त्याच्यासोबतच मी इथे घेतलेला आहे दोन चमचे चिकन मसाला. आता आपला जे मसाले टाकलेत आता त्याच्यामध्ये काय करायचंय, की चांगल्या पाच ते सहा मिनिटापर्यंत परत हा जे मसाला आहे ना, तो परतून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाल्याचे एकदम खमंग असा वास सुटेल. त्याशा प्रकारे आपल्याला मसाला चांगल्यापैकी भाजायचा आहे. तर आपण तुम्ही पाहिलं असेल की तेल ॲड केलेलं आहे ना, त्याला थोडंसं त्याच मसाल्यामध्ये जोपर्यंत आता हा मसाला भाजतोय ना, त्याच्यामध्ये थोडंसं गावरान तूप, अर्धी वाटी गावरान तूप ॲड केले. काय होतं की मसाला भाजला गेला ना, की त्याचा आणखीन खूप असा सुगंध वास सुटतो. आणि त्याच्यात सोबतच मी काय केलंय, जी आपली कोथिंबीर आहे ती पण स्वच्छ धुतल्याच्या नंतर बारीक चिरून घेतली होती, ती पण मसाल्यामध्ये ॲड केली. आणि तुम्ही तर पाहू शकता थोडंसं मी काय केले, जे बटर आहे तर बटरचं मोठं असं म्हणजे खडा आहे ना तो ॲड केला, की जेणेकरून काय होईल की मसाला भाजता-भाजता पूर्ण बटर जे आहे ते पण मेल्ट होईल. आणि तुम्ही तर पाहू शकता कशा प्रकारे एकदम पूर्ण असं मेल्ट झाले आणि मसाला कशा प्रकारे भाजला गेलाय. मेहनत फक्त कशाला माहिती आहे का, मसाला भाजण्याला, की जेणेकरून काय होतं की रेसिपी आपली खूप छान होते. आता मसाला पूर्ण जवळपास मसाला माझा वीस ते पंचवीस मिनिटं मी भाजून घेतलाय. आणि भाजल्याच्या नंतर आता आपली डाळ जी बॉईल करून घेतली होती ना, ती आता मसाल्यामध्ये ॲड केली. आता काय करायचंय, लगेचच ह्याला काय करायचं, एकसारखं मिश्रण तयार करून घ्यायचं, की नाही तर हे अंगावर उडतं, ते थोडंसं लक्ष द्यायचंय. आणि तुम्ही तर पाहू शकता पाणी पाणी काय लगेच टाकलेलं नाहीये. तर मी काय केलंय, जे भोपळा आपण बॉईल करून घेतला होता ना, ते पण आपण आपल्या डाळीमध्ये मिक्स करून व्यवस्थित घेऊया. आता भोपळा टाकल्याच्या नंतर इथे मी चिकन जे बॉईल करून घेतलं होतं ना, चिकन तर तुम्ही म्हणत असाल ते दाखवलं नाही, कारण चिकनमध्ये काही टाकलेलं नाही, फक्त धना पावडर, हळद आणि मीठ, चवीपुरतं मीठ ॲड केलं आणि थोडंसं पाणी टाकून चिकन फक्त बॉईल करून घेतले. चिकन पूर्णपणे बॉईल करून घ्यायचे, असं नाही की अर्ध कच्चं वगैरे ठेवायचं, अजिबात नाही. चिकन चांगल्यापैकी बॉईल करून घ्यायचं, की आपलं फक्त एक उकळी आली आणि सात आठ मिनिटं काय करायचं, दमवर ठेवायचे दालच्या, म्हणजे चांगल्यापैकी त्याला तरी पण येते. आता तुम्ही पाहू शकता भोपळा, चिकन वगैरे सगळे ॲड केले आणि त्याच्यासोबतच ना थोडं पाणी ॲड केले, की जेणेकरून त्याची कन्सिस्टन्सी परफेक्ट होईल. अशा प्रकारे आपल्याला दालचा बनवायचा. आता त्याच्यासोबत मी काय करते, तुम्ही पाहता असाल इथं की जे चिंचाचं पाणी आहे ना, आपण काय केलं, जे चिंचाची साल आहे ना ती साईडला ठेवली, चिंचाचं पाणी एका साईडला म्हणजे गाळून घेतले, ते थोडंसं ॲड केलं. डायरेक्टली तुम्हाला म्हणजे आधी पण व्हिडिओमध्ये बोलले की डायरेक्टली टाकायचं नाही, जसं लागेल तसंच आपण ॲड करणार आहोत. चिंचाचं पाणी मी जसं लागेल तसंच ॲड केलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. चवीपुरतं मीठ ॲड केल्याच्या नंतर दालच्या पूर्ण माझी रेसिपी फायनली झालेली आहे. आणि हो, तुम्ही तर पाहता आहे की एका प्लेट मी घेतलेली आहे, की ही प्लेट जी होती ना तर माझ्या मुलासाठी होती, त्यासाठी मी हे ताट काढलेलं आहे, तेच व्हिडिओ मी शूट केला. तर तुम्ही पाहू शकता फायनली माझी दालचा रेसिपी झालेली आहे. आणि कशी वाटली माझी ही फक्त तुरीच्या डाळीपासून मी बनवलेला दालचा आहे आहे बरं का, अजिबात कोणतीही डाळ मिक्स केलेली नाहीये. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला <laughs> लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घेत घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा. आणि हो, ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचा मनापासून आभार मानते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.